सुटला. सेमी फायनल 5चा निकाल, सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर नवली गाडी पप्पू जगदाळे कुमटे ही गाडी फायनल साठी पात्र आहे. आणि तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी सक्षम सुमित गायकवाड कोरेगाव ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र आहे. हे जे बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, फायनल साठी गाडी पात्र झाली. पप्पू जगदाळे कुमटे, राकेश सेठ सुतार कासार अंबोली मुळशी यांचा वजीर आणि याबरोबर पाहिला शौर्य शौर्य शेठ देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा या ठिकाणी बावड्या ही गाडी.